ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता सायलीच्या साथीने मधुभाऊंच्या केसला वेगळीच दिशा देत अर्जुन आता कोर्टामध्ये खूप मोठा धमाका करणार असतो. साक्षीने षडयंत्र रचून अर्जुन आणि चैतन्याची मैत्री जरी तोडली असली तरीसुद्धा चिडलेले अर्जुनने कोर्टात मोठा पुरावा प्रियाच्या विरोधात सादर करत महिपती साक्षीचा खोटारडेपणा समोर आणत मधुभाऊंना जामीन मिळवून देण्याची पूर्ण व्यवस्था केलेली असते. तर आता अर्जुन कोर्टामध्ये कोणता पुरावा सादर करून मधुभाऊंच्या केसला वेगळी दिशा देणार आणि त्यानंतर त्याच पुराव्याच्या आधारे कोर्ट आता मधुभाऊंना जामीन देत साक्षी, प्रिया, महिपती त्यांना त्यांच्या पापांची शिक्षा कशी देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सायलीला असिस्टंट म्हणून नेमल्यानंतर अर्जुने आता साक्षी शिकरे आणि महिपती शिकरेला कोर्टाकडून नोटीस पाठवलेली असते. तेव्हा साक्षी आणि महिपती खूपच हादरून गेलेले असतात. तर इकडे ऑफिसमध्ये अर्जुन आणि सायली दोघेही बोलत असताना अर्जुन सायलीला म्हणत असतो की मला असं वाटतं की चैतन्य साक्षीच्या बाजूने गेला आहे म्हटल्यानंतर तो नक्कीच रविराज किल्लेदाराची मदत करेल. त्यावर सायली अर्जुनला म्हणते की परंतु सर, आता आपण काय करणार आहोत, म्हणजे आपल्या हाती अजून असा कोणता पुरावाही लागलेला नाही आहे ना, आणि त्यातून तुम्ही त्या दोघांना नोटीस पाठवली आहे कोर्टाची. त्यावर अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आपल्या हाती सुद्धा खूप मोठा पुरावा आहे, मला ना फक्त चैतन्याचे डोळे उघडायचे आहे. महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे किती नीच आणि कपटी गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत हे चैतन्याला दाखवून द्यायचं आहे आणि लवकरात लवकर मधुभाऊंना जामीनसुद्धा मिळवून द्यायचा आहे. त्यावर सायली म्हणत असते, परंतु हे कसं शक्य आहे सर, कारण मी तुमची असिस्टंट म्हणून जरी तुमच्यासोबत काम करत असले तरी मला आत्तापर्यंत मी पाहिल्यानुसार तरी तुम्हाला कोणताही पुरावा मधुभाऊंसाठी सापडलेलाच नाही. त्यावर अर्जुन म्हणतो की जे काही मुद्दे आहेत ते आता आपण काढून ठेवणार आहोत, आता जे काही आहे ते उद्या कोर्टामध्येच घडेल, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. उद्या आता एका दगडात दोन पक्षी मारायचे आहेत. एक म्हणजे चैतन्याचे डोळे उघडून साक्षीचे गुन्हेगारी त्याच्या समोर घेऊन यायचे आहे आणि दुसरं म्हणजे लवकरात लवकर मधुभाऊंना जामीन मिळवून द्यायचा आहे. तर इकडे पिसाळलेला महिपती मात्र स्वतः चिडचिड करायला लागलेला असतो, कारण अर्जुनकडून त्याला कोर्टाची नोटीस गेलेली असते. तेव्हा साक्षी त्याची समजूत काढत म्हणायला लागते की अण्णा, आता आपल्याला घाबरायची काही गरज नाही, कारण चैतन्य नावाचं प्यादं आपल्याच बाजूने आहे आणि तो आता रविराज किल्लेदाराला मदतही करेल. अर्जुनची सगळी अंडीपिल्ली त्याला माहिती आहेत, अर्जुनच्या हाती असणारे पुरावे सुद्धा त्याला माहिती आहेत, त्यामुळे चैतन्य काही जरी केलं तरी आपल्या बाजूने केस काही ना काही करून वळवेलच. तर महिपती म्हणत असतो, मागच्या वेळी कोर्टामध्ये जे घडलं जर तसंच त्या अर्जुन सुभेदारानं घडवलं तर, जर असं काही झालं कोर्टामध्ये तर मी त्याला जिवंत सोडणार नाही. तेव्हा तर इकडे आता कोर्टाच्या हिअरिंगला सुरुवात होणार असते. त्याचपूर्वी कुसुमताई जेव्हा साक्षी आणि चैतन्याला एकत्र पाहते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती सायलीला विचारते की हे दोघे एकत्र कसे काय, आणि इथे अर्जुन किंवा बाकीचे काहीच कसं बोलत नाही आहेत? तेव्हा सायली म्हणायला लागते की ती खूप मोठी घटना आहे. जेव्हा अर्जुन सर चैतन्य सरांच्या घरी गेले होते तेव्हा या दोघांना त्यांनी एकत्र पाहिलं आणि त्यावेळी अर्जुन सरांना चैतन्य सरांनी हकलवून दिलं आणि त्यांच्याशी पूर्णपणे संबंध तोडले आहेत, तेही या खुनी साक्षीच्या प्रेमासाठी. आता सायलीने सांगितलेले सत्य ऐकून कुसुमताईला खूप मोठा धक्काच बसतो. तर इकडे मात्र प्रिया आणि नागराजचे धाबे दणाणलेले असतात, परंतु साक्षी त्यांची समजूत काढत म्हणायला लागते की हा चैतन्य नावाचा बळीचा बकरा आपल्या हाती आहे आणि अर्जुनच्या हाती कोणते पुरावे लागले आहेत हे चैतन्याला नक्कीच माहिती असणार आहे. आता या चैतन्याचाच वापर करून आपण या केसमधून आपली सुटका करून द्यायची आणि याला आपल्या आयुष्यातून कचऱ्यासारखं कायमचं फेकून द्यायचं. परंतु मूर्ख साक्षी, प्रिया या दोघींनाही माहितीच नसतं की अर्जुनच्या हाती जे पुरावे आहेत ते त्याने सायलीला सुद्धा सांगितलेले नसतात आणि अर्जुन अचानकपणे पुराव्यांचा बॉम्ब आता कोर्टामध्ये फोडणार असतो. तर कोर्टाची हेरिंगला सुरुवात झालेली असते आणि जज साहेब अर्जुनला प्रश्न विचारत म्हणायला लागतात की एवढं तातडीने सुनावणी मागून घेण्याचं नक्की काय कारण आहे? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की जज साहेब, मधुभाऊंच्या केसमध्ये मला 2-3 पुरावे हाती लागले आहेत. तर अर्जुन आता कोणाचं नाव घेणार या भीतीने साक्षी, प्रिया, महिपती, नागराजला घाम फुटलेला असतो. तर इतक्यातच अर्जुन जेव्हा प्रियाचं नाव घेतो आणि तिला कटघऱ्यात बोलवतो तेव्हा प्रियाला सुद्धा खूप घाम फुटतो आणि प्रिया येते. त्यानंतर अर्जुन म्हणायला लागतो की मिस प्रिया मधुभाऊ, तुम्ही विलासचा खून कसा झाला हे आम्हाला एकदा सांगू शकता का? आणि अर्जुन मुद्दाम प्रियाला डिवचण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून प्रिया चिडेल, रागवेल आणि तिच्या तोंडून सत्य बाहेर पडेल. परंतु प्रिया म्हणायला लागते की जे घडलं आहे ते सर्व काही मी आधीच कोर्टाला सांगितलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही रिक्रिएशन घडवून आणलं होतं, आश्रमात मला घेऊन गेला होतात आणि तिथे सुद्धा मी सर्व काही सत्य तुम्हाला सांगितलं आहे, तिथे सुद्धा मी साक्ष दिली आहे आणि त्याचं फुटेज तुमच्याकडे आहे ना, मग तुम्ही परत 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 ते प्रश्न मला का विचारताय? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की ओरडू नका, आता तुम्ही खरं बोलताय की खोटं हे मी सिद्ध करणार आहे. तेव्हा अर्जुन जज साहेबांना म्हणायला लागतो की मी मागच्या वेळी केसमध्ये कोर्टाकडून परवानगी मागून रिक्रिएशनची घटना घडवून आणली होती आणि त्याच दिवशी मिस प्रिया मधुभाऊंनी आश्रमात येऊन आम्हाला सर्व काही माहिती दिली होती की विलासचा खून नक्की कसा झाला, तिथे नेमकं काय काय घडलं होतं आणि त्यामध्ये मिस प्रिया मधुभाऊ एक गोष्ट अशी बोलून गेली आहे की त्यामुळे मधुभाऊ निर्दोष आहेत हे सिद्ध होणार आहे. तेव्हा तिकडे आता प्रियाला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर नागराज म्हणायला लागतो की नक्कीच्या प्रियाने काही ना काही माती तरी खाल्लीच आहे. प्रियाची स्टेटमेंट आपण रेकॉर्ड केली गेली होती आणि ती स्टेटमेंट आता मला तीच व्हिडिओ कोर्टासमोर सादर करायची आहे आणि नक्की प्रिया मधुभाऊ अशा काय बोलून गेले आहेत की ज्यामुळे मधुभाऊ निर्दोष सिद्ध होत आहेत हे मी तुम्हाला या कोर्टात सांगणार आहे. तेव्हा सर्वजण आता रिक्रिएशनमध्ये प्रियाची जी स्टेटमेंट रेकॉर्ड केलेली होती, खून जसाच्या तसा घडला हे प्रियाने सांगितलेलं होतं. तर अर्जुनने आता कोर्टाकडून परवानगी मागून घेऊन आता रिक्रिएशनची व्हिडिओ चालू केलेली असते आणि सर्वच जण टक लावून जे काही रिक्रिएशन घडलेलं असतं त्यामध्ये प्रियाचं जे स्टेटमेंट असतं ते सर्व पाहत असतात. परंतु सर्व स्टेटमेंट पाहिल्यानंतर आणि प्रिया सांगितलेल्या सर्व काही माहितीनुसार अर्जुन म्हणायला लागतो की मिस प्रिया मधुभाऊ गडबडले आहेत आणि त्याच गडबडीमध्ये त्या एक खोटं स्वतःच्या तोंडूनच बोलून गेले आहेत. तेव्हा अर्जुन सांगायला लागतो की मी इथे प्रिया मधुभाऊ यांनी म्हणलं होतं की मधुभाऊ रागारागात बाहेर आले, त्यांनी बंदूक काढली आणि लगेचच विलासवरती गोळी झाडली. परंतु माझ्या माहितीनुसार तर प्रिया मधुभाऊ म्हणत आहे की मधुभाऊंनी उजव्या हाताने गोळी झाडली होती, परंतु मधुभाऊ डावखोरे आहे आणि ही गोष्ट तुम्ही आश्रमातल्या प्रत्येकाला विचारू शकता किंवा मधुभाऊंच्या सोबत जे काही व्यक्ती आहेत त्या सर्वांना तुम्ही विचारू शकता. मधुभाऊ डावखोरे आहेत कारण मधुभाऊंच्या उजव्या हातात तेवढी ताकदच नाहीये की ती हलक्यातली हलकी वस्तू सुद्धा कधी त्यांना त्या हातामध्ये धरता येत नाही. एवढंच काय तर मधुभाऊ डाव्या हाताने जेवतात. मग कशावरून मिस प्रिया मधुभाऊ या खोटं बोलत नाहीयेत? तर अर्जुन आता प्रियाला उत्तर देण्यासाठी सांगतो. तेव्हा प्रियाची पळताभुई थोडी झालेली असते आणि प्रियाला काय बोलायचं आहे हेच सुचत नसतं. तर प्रिया लगेचच घाबरून रविराजांकडे पाहायला लागलेले असते. तर त्यानंतर अर्जुन सतत म्हणत असतो, मी तन्वी किल्ले उत्तर द्या. त्यावर प्रिया म्हणायला की हे सर्व काही खोटं आहे. म्हणजे अर्जुन म्हणतो तुम्हीच तर स्टेटमेंट दिलं आहे ना आणि आता तुम्हीच म्हणताय खोटं आहे. तर आता त्या अर्जुनच्या वाक्यावरती कुसुमताई, मधुभाऊ आणि सायलीला खूपच हसू येत असतं. तर नागराज, साक्षी आणि महिपती डोक्यालाच हात लावून बसतात. तर अर्जुन म्हणायला लागतो की मिस तन्वी किल्लेदारांनी आधीपासूनच खोटी स्टेटमेंट दिली आहे आणि निर्दोष मधुभाऊंना या सर्व प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. खरा खुनी कोण आहे हे लवकरात लवकर मी शोधून काढेनच. परंतु माय लॉर्ड, मी अजून 2-4 साक्षीदारांची नावं कोर्टाला दिली होती आणि त्याचनुसार मी त्या साक्षीदारांना इथे विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परवानगी मागतो. तेव्हा जज साहेबसुद्धा अर्जुनला आता परवानगी देतात. तर आता अर्जुनला कोणता साक्षीदार मिळाला असेल आणि केस कशी पालटेल याचा विचार करून साक्षी, प्रिया, नागराज आणि महिपत पूर्णपणे कोमातच गेलेले असतात. तर अर्जुन आता पुराव्यावर पुराव्याचा जो धमाका करत असतो, जे काही बॉम्ब फोडत असतो, त्यामुळे कुसुमताई, सायली अर्जुनच्या कामगिरीवर खूपच कौतुक करत असतात. तर अर्जुनने त्याच डॉक्टरांना बोलवलेलं असतं की ज्या डॉक्टरांकडे मधुभाऊंनी कित्येक दिवस तरी स्टेटमेंट घेतलेले असते. तर अर्जुन कोर्टाला सांगायला लागतो की हे तेच डॉक्टर आहेत ज्यांनी मधुभाऊंची ट्रीटमेंट केली आहे आणि ह्यांनीच मधुभाऊंना सांगितलं होतं की त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला आहे, म्हणजे त्या हाताने ते काहीच काम करू शकत नाही आणि त्याचमुळे मधुभाऊ डावखोरे आहेत. तेव्हा ते डॉक्टरसुद्धा कोर्टाला सर्व काही खरी हकीकत सांगतात आणि त्यानंतर अर्जुन आश्रमातील छोट्या मुलांना सुद्धा घेऊन आलेला असतो आणि त्यांची सुद्धा स्टेटमेंट घेतो आणि ते सुद्धा मुलं सांगायला लागतात की हो, मधुभाऊ डावखोरेच आहे. तर मधुभाऊ खूपच खुश होत असतात आणि अर्जुनचं मनातल्या मनात खूप कौतुक करत असतात. तर अर्जुन परत एकदा जज साहेबांना म्हणायला लागतो की हे थोडेच साक्षीदार आहेत, आता मेन साक्षीदार मी परत एकदा कोर्टासमोर हजर करणार. आणि अर्जुन आता खूप मोठा दुसरा धमाका करत इन्स्पेक्टरलाच बोलावून घेतो आणि इन्स्पेक्टरला प्रश्न विचारत म्हणायला लागतो की गेले कित्येक दिवस मधुभाऊ जेलमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांच्या सवयी तर तुम्हाला माहितीच असतील. तर मिस प्रिया मधुभाऊ यांनी सांगितल्यानुसार मधुभाऊंना खरोखर उजव्या हाताने काही करता येतं का? त्यावर ते इन्स्पेक्टर सांगायला लागतात की नाही, गेले कित्येक दिवस मधुभाऊ आमच्याचसोबत म्हणजे जेलमध्येच आहेत आणि आम्ही त्यांच्या सर्व सवयी पाहिल्या आहेत आणि त्यानुसार आम्हाला हे तरी लक्षात आलं आहे की मधुभाऊ खरोखरच डावखोरे आहेत. त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी आहे. कधी कधी त्यांची मदत करण्यासाठी काही हवालदार सुद्धा जातात, कारण मधुभाऊंचा स्वभाव खरंच खूप चांगला आहे आणि मला असं वाटतं की गेले कित्येक दिवस ते आमच्यासोबत आहेत ना, त्यानुसार मधुभाऊ सारखी व्यक्ती खून करणं शक्यच नाही. तर इकडे नागराज प्रिया महिपती साक्षीला खूपच घाम फुटलेला असतो आणि अर्जुनने खूप मोठा कोर्टात धमाका करत त्यांना चांगलंच केसमध्ये अडकवलेलं असतं आणि त्यांचाच डाव त्यांच्यावरती उलटवलेला असतो. तर अर्जुन लगेचच त्या इन्स्पेक्टरला सुद्धा जाण्यासाठी सांगतो आणि अर्जुन जज साहेबांना म्हणायला लागतो की मिलॉर्ड, गेले कित्येक दिवस मधुभाऊंची केस कोर्टामध्ये चालू आहे आणि येणारा जाणारा प्रत्येक जण मधुभाऊंचं फक्त कौतुक करतो आहे आणि त्यानुसार मधुभाऊंसारखी व्यक्ती कधी खूनच करू शकत नाही असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यातूनही मी महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्या विरोधात सुद्धा खूप सारे पुरावे गोळा करून कोर्टाला दाखवलेले सुद्धा आहेत. महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल करण्याचा याआधी सुद्धा प्रयत्न केला आहे आणि खोटी स्टेटमेंट सुद्धा दिली आहे. मला असं वाटतं की त्या माहितीनुसार तरी ही गुंड प्रवृत्तीची लोक गरीब लोकांना धमकवतात, त्यांच्याकडून जागा बळकवतात, पैसे लुटतात. मला असं वाटतं की या लोकांना लवकरात लवकर त्यांची शिक्षा मिळायला हवी आणि मधुभाऊंसारख्या चांगल्या माणसाला लवकरात लवकर निर्दोष सुटका करावी, निदान त्यांना जामीन तरी मिळावा. मागच्या वेळी मी महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्या विरोधात पुरावे दिले होते आणि त्यानुसार महिपती शिकरेंनी तर एक चाळ खाली करण्यासाठी तेथील गरीब लोकांना मारहाण केली होती. एवढंच नाही तर त्यांना खूप त्रासही दिला होता आणि साक्षी शिकरेंनी खोटी स्टेटमेंट देऊन त्या रिसॉर्टमध्येच असल्याचं खोटं सांगितलं होतं आणि एक्झॅक्ट त्याच टायमिंगला तिथे विलासचा आश्रमात खून झाला होता. आणि या सर्व माहितीनुसार तर फक्त डाऊट आता साक्षी शिकरे यांच्यावरतीच जातो आहे की त्याच एक्झॅक्ट टायमिंगमध्ये त्या तिथून गायब होत्या आणि त्याच एक्झॅक्ट टायमिंगमध्येच विलासचा खून झाला आहे. म्हणजे सर्व काही संशय आता साक्षी शिकरेवरती जातोय की त्यांनीच विलासचा खून केला आणि आरोप मात्र मधुभाऊंसारख्या चांगल्या माणसावरती ढकल आणि त्यात प्रिया मधुभाऊ यासारख्या खोट्या व्यक्तीने खोटी स्टेटमेंट देऊन त्यांची या सर्व गुन्ह्यामध्ये साथ दिली आहे. हे सर्व प्रूफ झालं आहे. त्यामुळे माझी कोर्टाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर मधुभाऊंना जामीन द्यावा. तर आता अर्जुनने कोर्टामध्ये पुराव्यांचा धमाका करत रिक्रिएशनमध्ये घडलेली घटना त्याची परत पुनरावृत्ती करून प्रियाने खोटी स्टेटमेंट दिल्याचं कोर्टासमोर सत्य आणत मधुभाऊंना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर आता अर्जुनच्या या कामगिरीचं त्याला फळ मिळत मधुभाऊंना कोर्ट जामीन देणार का हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच.